नरेंद्रभाई मोदींनी चारशो पार अप्टी बार अशा स्वरूपाची घोषणा केली होती आणि त्या घोषणेला अनुकूल अशा स्वरूपाचं एक्झिट आपल्या एक्झिट पोलमध्ये चित्र दिसत आहे अस चारशे पर्यंत जात येईल असं वाटत नव्हतं मलाही वाटत नव्हतं मला वाटलं सव्वा तीनशे च्या आसपास खासदार निवडून येतील मोदीजींच सरकार येईल असा विश्वास होताच यामध्ये मोदीजींच्या दहा वर्षातल्या केलेल्या कामगिरीवर जनतेने विश्वास दाखवलेला दिसतोय अनेक विदेशी नीती जी आहे स्वदेशाची नीती असेल स्वदेशी तंत्रज्ञान विकसित करण्याची असेल स्वदेशी वस्तू या ठिकाणी तयार होण्याच्या संदर्भात असेल अवकाशामध्ये केलेली प्रगती अवकाशांच्या संदर्भात केलेली प्रगती असेल नॅशनल हायवेचे कामं आहेत रेल्वेचे कामं आहेत अशा अनेक कामांच्या संदर्भामध्ये आणि बाकीच्याही गोरगरीब माणसासाठी जे योजना केलेल्या आहेत त्यावर विश्वास जनतेने ठेवलेला आहे असं एक्झिट पोलमधून दिसत आहे काही निगेटिव्ह पण गोष्टी असतील ज्यामध्ये साधारणत शेतकऱ्या नाराज आहे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही बेरोजगारीचा विषय त्या ठिकाणी आहे आणि कापूस सोयाबीन कांदा या निर्यातीचं धोरण शेतकऱ्याला मान्य नाही परंतु यापेक्षा राष्ट्रीय मुद्दे अधिक प्रभावी ठरले हो भाऊ दुसरीकडे जर विचार केला तर महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला जास्त या ठिकाणी दिसतो आहे त्याबद्दल जे आहे पोढापाडी तर राजकारण जनतेला न पटलेला आहे काय कर महाविकास आघाडीला एक तीन चार जागा जास्त येताना दिसत आहे एकंदरीत बरोबरीच चित्र आहे परंतु महाविकास आघाडीला जागा जास्त आहेत या राज्यातल्या मतदारांना जे फोडाफोडीचं राजकारण आहे ते के मान्य केलेलं दिसत नाही आहे एकंदरीत हे जर सर्वदृष्टीनं पाहिलं तर माननीय शरद पवार साहेबांच्या एन सी पीला या ठिकाणी दहापैकी सहा ते आठ जागा येताना दिसत आहे म्हणजे माननीय शरद पवार साहेबांवर जनतेनं विश्वास ठेवलेला दिसतोय मूळ एन सी पीवर विश्वास ठेवलेला दिसत आहे अजितदादाकडे गेलेल्या एन सीवर विश्वास ठेवलेला ना नाही म्हणून अजितदादांना एखादी दुसरी जागा आली तर नवल वाटू असं चित्र आहे एकंदरीत उद्धवजींच्या संदर्भामध्ये जर पाहिलं तर माननीय उद्धवजींना या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे खासदार निवडून येतील असं एकंदर चित्र दिसत आहे आता उद्धवजींची शिवसेना आणि शिंदेसाहेबांची शिवसेना शिंदेसाहेबांनी जे काही फोडाफोडीचं राजकारण करून शिवसेना आपल्या ताब्यात घेतली ते जनतेला मान मतदारांना मान्य झालं नाही आणि त्यांनी उद्धवजींना अधिक चांगला प्रतिसाद दिसतोय माननीय शरद पवार साहेब असतील किंवा उद्धवजी असतील यांच्याविषयी एक सहानुभूती मतदारांमध्ये एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसते आहे भाऊ एकीकडे जर बघितलं तर शरद पवार गटाला म्हणजे शरद पवारांना सोडून अधिकादा निघून गेलेले आहेत याचा फायदा शरद पवार साहेबांना झालेला असं वाटतं नाही निश्चित या ठिकाणी जे शरद पवार साहेबांविषयी जी भावना आहे वर्षानुवर्षे त्यांनी पक्ष स्थापन केल्यापासून विस्तारापर्यंत वाढवण्यापर्यंत बळकटी करण्यापर्यंत त्यांनी काम केलं आणि त्यामुळे खरी एन सी पी कुणाची ते शरद पवार साहेबांची असं मनामत मत त्या मनामनामध्ये लोकलेलं आहे त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसतोय एक्झिट पोलमध्ये रक्षाताईना आघाडी जवळपास सर्वच एक्झिट पोल मध्ये रक्षाताई ह्या विजय होतील असं एकंदर चित्र दिसत आहे रक्षाताई या ठिकाणी विजयाचे हॅट्रिक करतील तिसऱ्यांदा त्या निवडून येतील गेले ये दहा वर्षामध्ये रक्षाताईने केलेल्या कामावर आणि मोदीजींनी घेतलेल्या निर्णयावर शिक्कामोर्तब या ठिकाणी करताना दिसत आहे त्यामुळे रक्षाताई लाखभराच्या वर मताधिकार निवडून येतील असा मला विश्वास आहे आपल्या प्रवेशाबद्दल काय सांगाल आता निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर प्रवेश होईल वाढ बघा